एक तर हर्षवर्धन भाऊंच्या म्हणजे सिनियर भाऊंपासून आमच्या कुटुंबांचे पाच सहा दशकाचे ऋणाने बंद जे त्यांच्या पुढच्या पिढीने जपले आणि मीही जपले आणि आदरणीय पवार साहेबांच्या चांगल्या वाईट काळात जी जी कुटुंब चांगल्या आणि वाईट काळात ही राहिली ते संबंध नाती ही मी आयुष्यभर जपलेली आहे आणि तिथून पुढे आयुष्यभर मी जपलो कारण का ही नाती आहे ती प्रेमाची नाती असतात त्याची एखादं इलेक्शन किंवा आता जरी हर्षवर्धन भाऊ आज भारतीय जनता पक्षात असले कौटुंबिक संबंधाचा काही त्याच्या कधी भाऊनी येऊही दिला नाही हा भाऊचाही मोठेपणा की तसं ते कधीही आमच्या कुणाच्या वैयक्तिक विरोधात काही बोललेले नाही त्यांनीही अतिशय सुसंस्कृतपणा त्या नात्याचा जपलेला आहे हर्षवर्धन भाऊचाही मनात मोठेपणा आणि ह्या पार्श्वभूमीवर आज ते भारतीय जनता पक्षात काम करतात आणि त्यांचा काय निर्णय ह्याची मला माहिती नाही आणि आमचा सीट वाटप पूर्ण झालेला नाही त्याच्यामुळे आता इंदापूरची सीट महाविकास आघाडी कुणाच्या पत्रात पडेल काय निर्णय पुढच्या पंधरा दिवसात वगैरे जास्तीत जास्त तुम्हाला पूर्णपणे कॅन्डिडेट सकट आम्ही सांगतो हर्षवर्धन यांच्या मागणी आहे त्यांनी आदरणीय पवार साहेब यांचं वर जे प्रेम आहे आणि खरंच आहे भाग्य आमचं की आदरणीय पवार साहेबांना महाराष्ट्राने प्रचंड हे जे प्रेम दिलं मी त्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक का आभार आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी अठरा आट फुटी मुख्य डांबरी रस्ता पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन एम एस सीबीची सर्व्हिस लाईट संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये मोजकेच प्लॉट शिल्लक आजच बुकिंग करा संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड तळ्याकडे जाण्याचा मार्ग आटपाडी सन्मान्य पोपट शेठ चव्हाण सन्मान्य राजेश शेठ चव्हाण सन्मान्य मनोज पंच मरगळे आजच बुकिंग करा गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग आजच बुकिंग करा गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी